नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मोदी सरकारचा एक मोठा निर्णय. आजपासून देशभरात CAA लागू झालेला आहे. काय आहे हा कायदा, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत देशात नागरिकत्व दुरुस्ती कायदा CAA लागू करण्याची अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत अधिसूचना जी लागू केली आहे ती मंत्रालयाकडून सी ए एची सिटीजन अमेंडमेंट ॲक्ट अधिसूचना सोमवारी सायंकाळी जारी करण्यात आली आहे. आजपासून देशात नागरिकत्व सुधारणा देश कायदा म्हणजेच CAA लागू क झालेला आहे. मोदी सरकारने डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये संबंधित विधेयकाला मंजुरी दिली होती आणि त्यानंतर राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्यानंतर त्याविरोधात देशाच्या काही भागात मोठ्या प्रमाणात निदर्शने झाली. CAA बाबत देशात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. दिल्लीत अनेक महिने याविरोधात आंदोलन सुरू होते. अनेक राजकीय पक्षांनीही याला विरोध केला. यामुळे सरकारने नियम तयार करण्यास उशीर केला होता. परंतु आता CAA नियमांची अधिसूचना जारी झाली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या अनेक भाषणामध्ये अनेकदा नागरिकत्व सुधारणा कायदा किंवा CAA लागू करण्याबाबत भाष्य केलं होतं. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांची अंमलबजावणी केली जाईल असे त्यांनी जाहीर केले होते. अशा परिस्थितीत गृहमंत्रालयाने त्यांच्या अंमलबजावणीची तयारी पूर्ण केली असून आता त्यांची अंमलबजावणी सुरू केली आहे. आता आपण CAA नेमका कायदा काय आहे हे पाहणार आहोत. सिटी citizenship amendment act अर्थात नागरिकत्व दुरुस्ती कायदा असे CAA कायद्याचे नाव आहे. citizenship amendment act कायद्यानुसार हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ईसाई धर्माचे जे सदस्य एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापर्यंत पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगी अफगाणिस्तानमधून भारतात आले आहेत आणि त्यांना त्या देशामध्ये आर्थिक न्याय सहन करावा लागला आहे, अशा नागरिकांना बेकायदेशीर प्रवासी न मानता कायद्यानुसार आता अशा नागरिकांना भारताची नागरिकता देण्यात येणार आहे. CAA नियमानुसार नागरिकत्व देण्याचा अधिकार पूर्णपणे केंद्राकडे असेल. CAA नियम अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून भारतात अल्पसंख्याकांचे भारतीय नागरिकत्व अर्ज सुनिश्चित करतील. यासाठी सरकारने काही काळापूर्वी एक पोर्टलही तयार केले आहे. शेजारील देशामध्ये येणाऱ्या पात्र स्थलांतरितांना पोर्टलवर फक्त ऑनलाईन अर्ज करावा लागेल आणि गृहमंत्रालय गृहमंत्रालय त्याची पडताळणी करेल आणि नागरिकत्व जारी करेल. यासाठी बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तानमधून विस्थापित अल्पसंख्याकांना कोणताही कायदा कागदपत्रे देण्याची गरज भासणार नाही. श्रीलंकेतील तामिळनाडू, म्यानमारमधील मुस्लिम तसेच पाकिस्तानमधील मुस्लिममधील अन्य समुदायामधील व्यक्तींना हा कायदा लाभ देणार आहे, लाभ मिळणार आहे. घटनेच्या सहाव्या अनुसूचीत समाविष्ट केलेल्या आसाम, मेघालय, मिझोराम आणि त्रिपुरा या राज्यातील आदिवासी भागांना तसेच Bengal eastern eastern frontier regulation अठराशे त्र्याहत्तरमध्ये अधिसूचित केलेल्या भागांना ही दुरुस्ती लागू नाही. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Important update.